रविराज यांनी सुभेदारांच्या घरी जाऊन केला तमाशा आणि तन्वीला सांगितलं, आजपासून तुझा बाप मेला. तर ठरलं तर मग या मालिकेचा जबरदस्त असा भाग तुम्ही पाहत आहात आणि आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, रविराजांना समजलेलं आहे की अश्विन आणि तन्वीने लग्न केलं आणि त्यांना जेव्हा हे समजतं तेव्हा ते रागामध्ये सुभेदारांच्या घरी जातात. ते दरवाजातूनच मोठ्या मोठ्याने ओरडत असतात, अन्नपूर्णा सुभेदार, प्रताप सुभेदार कुठे आहेत सगळे? माझ्या मुलीच्या आयुष्याचा खेळ करून कुठे लपून बसले सगळे? या लवकर बाहेर. तेव्हा पूर्णा आजी आणि सायली गडबडीने तिथे येतात. सायलीला समजलेलं असतं की रविराज हे चांगलेच चिडलेले आहेत आणि भांडणांचा आवाज बाहेर जाऊ नये म्हणून ती पटकन दरवाजा बंद करते. तर पूर्णा आजी रविराजांना म्हणतात की पूर्वी तुमचा असा सूर मी कधीच ऐकला नव्हता. तेव्हा रविराज म्हणतात, कारण आज जे घडलंय ते यापूर्वी कधीच घडलं नव्हतं. गेली दोन वर्ष तुम्ही माझ्या मुलीच्या आयुष्याशी खेळताय, त्याने समाधान झालं नाही म्हणून अश्विनशी लग्न करून रिकामे झालात. पण या गोष्टीचं गांभीर्य तुम्हाला कळतंय का? तोपर्यंत घरातले बाकी सगळेजणच तिथे जमा झालेले असतात. कल्पना या रविराज यांना म्हणतात, भाऊजी तुमचा राग आम्हाला अपेक्षित होताच, पण प्लीज तुम्ही शांत व्हा. नेमकं काय काय घडलं ना ते आम्ही तुम्हाला सगळं सांगतो. पण रविराज रागाने म्हणतात, वहिनी कृपया मला तुमच्यावर आवाज वाढवायला लावू नका. मी इथे अन्नपूर्णा सुभेदार आणि अश्विन सुभेदार यांच्याशी बोलायला आलो आहे. रविराज यांचं बोलणं ऐकून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. रविराज परत म्हणतात, खरं तर मी अश्विन सुभेदार याच्याशी बोलायला आलो आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तुम्ही जे काही बोलाल ते ऐकून घ्यायला मी तयार आहे. आणि मग तेवढ्यातच तिथे प्रिया येते आणि ती पूर्णाजींच्या समोर येऊन उभी राहते आणि रविराजांना म्हणते की बाबा प्लीज तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते मला बोला, पण प्लीज पूर्णाजींना काहीही बोलू नका. ती रडत म्हणते की बाबा या घरातला कुणाचाच काहीच दोष नाही आहे. तेव्हा रविराज पण आता थोडेसे इमोशनल झालेले असतात. ते प्रियाला म्हणतात की तन्वी बाळा, तू हट्टाने लग्न केलं आहेस ते मान्य आहे मला, पण या लोकांनी तुझ्यावरती इतकी जादू केली की तू तुझ्या बापाला सुद्धा विसरलीस. तेव्हा प्रिया म्हणते की बाबा तसं नाहीये, अश्विनशी लग्न करायचा निर्णय हा सर्वस्व माझा होता. माझ्या सासरच्या माणसांनी यात फक्त माझी साथ दिली आहे. तेव्हा रविराज चिडून म्हणतात, लग्नासारख्या गोष्टीमध्ये आपल्या बापाला विश्वासात घ्यावं असं नाही का वाटलं तुला? इतका परका झालो का मी? तेव्हा प्रिया म्हणते की नाही हो बाबा, पण अर्जुनबरोबर जे काही झाल्याच्या नंतर तुम्ही सुभेदारांचे सर्व संबंध तोडून टाकले होते, मरेपर्यंत त्यांचं तोंड बघणार नाही असं म्हणाला होता. मग मी अश्विनशी लग्न करते हे कुठल्या तोंडाने मी तुम्हाला सांगणार होते? माझी कशी हिंमत झाली असती? तेव्हा रविराज चिडून म्हणतात की अर्जुनने जे काही केलं त्याच्यानंतर अश्विनशी लग्न करावंच कसं वाटलं तुला?
नंतर ते थोडेसे शांत होतात आणि तिला म्हणतात की अर्थातच तुझं मन कुठं थाऱ्यावरती होतं, एकटी पडली होतीस आणि याचाच अश्विनने गैरफायदा घेतला असणार. आणि मग ते रागाने अश्विनकडे बघतात आणि त्याच्याकडे रागाने जातात. त्याच्याजवळ जाऊन ते त्याची कॉलर जोरात पकडतात आणि त्याला म्हणतात की माझ्या मुलीशी लग्न करायची तुझी हिंमतच कशी झाली. तेव्हा आता प्रतिमा आणि सायली ह्या दोघीही रविराजांना सोडायला सांगतात. सायली म्हणते की रविराज काका, जो तुमचा स्वभावच नाही असं काही करू नका, सोडा त्यांना. तेव्हा रविराज आता अश्विनची कॉलर सोडून त्याला जोरात ढकलतात. अश्विन रविराज यांना म्हणतो की काका प्लीज शांत हो, या लग्नाबद्दल मी तुला सांगितलं नाही पण मला खरंच माफ कर. रविराज हे चिडून म्हणतात, अरे लाज कशी नाही वाटत तुला माफी मागताना. रविराज पूर्णाजींच्या जवळ जाऊन म्हणतात, पूर्णाई या घरामध्ये तुम्ही वयाने आणि मानाने सगळ्यात मोठे आहात, मला जावई मानता तरी पण माझी फसवणूक केली. कुठे गेली तुमची तत्व, कुठे गेला तुमचा खरेपणा? पूर्णाजी म्हणतात, माझा नाईलाज झाला, मुलांच्या सुखासाठी मला हे करावं लागलं. रविराज म्हणतात, कसलं मुलांचं सुख? तनवी ही काही दिवस झालं कोणत्या मानसिक अवस्थेतून जाते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. अहो तिला तर बरं वाईट कळतच नाही, तिच्या मनामध्ये तिला नाकारल्याची भावना आहे. अशा वेळेला कोणाचा आदराचा हात आला म्हणून पकडला तिने, पण तुम्ही सगळे सुभेदार तरी भानावर होता ना. तेव्हा आता प्रिया म्हणते, बाबा आमच्या लग्नाला आईने सुद्धा परवानगी दिली होती. हे ऐकल्यावरती रविराज तर खूपच चिडतात. ते म्हणतात, तेच तर, खरं तर तीच सगळ्यात जास्त मूर्ख निघाली. तेव्हा आता सायली आणि प्रतिमा आत्या या दोघीही त्यांना समजवतात. तेव्हा रविराज म्हणतात की जे लग्न माझ्या डोळ्यासमोर झालं नाहीये त्याला मी मानतच नाही. अश्विन आता त्यांच्यासमोर येऊन म्हणतो की मी हात जोडतो, पाया पडतो, पण प्लीज हे लग्न मान्य करा आणि मोठ्या मनाने आशीर्वाद द्या. तेव्हा रविराज म्हणतात की विश्वासघाताच्या बदल्यात आशीर्वादाची अपेक्षा करू नकोस अश्विन. तर रविराज म्हणतात, तुम्हाला बोलून तरी काय उपयोग आहे, जिथे माझ्या मुलीने आणि माझ्या बायकोनेच मला खोटं ठरवलं तिथे तुला तरी काय बोलणार मी. रविराज यांना सगळेजण समजवतात पण ते कोणाचंच ऐकत नाही आणि ते चिडून सगळ्यांना म्हणतात की आजपासून माझं आणि सुभेदारांचं सगळं नातं संपलं आणि ते तिथून रागाने जायला लागतात. तेव्हा प्रिया त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते तेव्हा ते तन्वीला सुद्धा रागाने म्हणतात की आजपासून तुझा बाप तुला मेला आणि मग ते रागाने सुभेदारांच्या घरातून निघून जातात. तर प्रेक्षकांनो, हा भाग इथेच संपतो. तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.